बुरुडगावची लाईट गुल, गाव अक्षरशः तीन दिवसांपासून अंधारात, नागरिक त्रस्त. केडगाव, अंबिकानगर, भूषणनगरमधील लाईट अठरा तासांपासून गायब. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली अधीक्षक अभियंता रमेश पवार यांच्या कार्यालयात ग्रामस्थांचे आंदोलन. जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हाहाकार उडविला असल्यामुळे ठिकठिकाणी झाडे कोसळून विद्युत तारा तुटल्या असल्यामुळे बुरुडगावची लाईट तीन दिवसांपासून गुल झाली आहे. त्यामुळे संपूर्ण गावात अंधार पसरलाय. नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. त्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागतंय. तसेच केडगाव, अंबिकानगर, भूषणनगर परिसरातील लाईट गेल्या अठरा तासांपासून गेली आहे. या संदर्भात नागरिकांनी थेट आमदार संग्राम जगताप यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी विद्युत विभागाचे अधीक्षक अभियंता रमेश पवार, कार्यकारी अभियंता योगेश चव्हाण, उपअभियंता राहेंश कुमावत यांच्याशी संपर्क साधून विद्युत पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना दिल्यात. यावेळी बुरुडगाव, केडगावमधील ग्रामस्थांनी अधीक्षक अभियंत्यांची भेट घेऊन विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करत आंदोलन सुरू केले.
अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव येथील ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत भागामध्ये गेल्या तीन दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. परवा दिवशी संध्याकाळी वादळी पाऊस झाला, त्यानंतर जी लाईट गेलेली त्याच्यानंतर आज तिसरा दिवस आहे, अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी विद्युत पुरवठा नसल्यामुळे बुरुडगाव ग्रामपंचायत भागातील सर्व नागरिक रहिवासी यांनी आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडे तक्रार केल्यानंतर आज या महावितरण कार्यालयातील अभि अधीक्षक अभियंता पवार साहेबांशी भेट झाल्यानंतर त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे आणि तीन दिवसापासून जी लाईट गेलेली आहे ती आता एक पंधरा वीस मिनिटामध्ये येईल अशी शाश्वती दिली. त्याच प पद्धतीने अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील केडगाव भागातील अंबिकानगर असेल, भूषणनगर भाग असेल, इथेही काल संध्याकाळपासून लाईट गेलेली आहे, त्याचंही काम करण्या काम करण्याचं तातडीने अधीक्षक अभियंता साहेबांनी आदेश दिलेले आहे आणि काम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि एक संध्याकाळपर्यंत केडगाव परिसरामध्ये सुद्धा लाईट येईल. बुरुडगाव भागामध्ये आता एक पंधरा वीस मिनिटामध्ये लाईट येण्याची शाश्वती त्यांनी दिलेली आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा कोणत्याही पद्धतीची जर समजा कोणत्याही परिस्थितीत लाईट गेली तर तात्काळ त्यावर कारवाई करून त्वरित कशा पद्धतीने लाईट येईल या या याबाबतचे आदेश अधीक्षक अभियंता यांनी, कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब असतील, डेप्युटी इंजिनियर राईन साहेब असतील, यांना तातडीने ते आदेश देऊन त्या ठिकाणी काम करण्याचे आदेश दिले देण्यात आलेले आहेत.
यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, महेंद्र उपाध्ये, दिनेश शेळके, अमित जाधव, सोमा तांबे, माऊली जाधव, बापू ओताडे, राजू जाधव, तेजस साबळे, रवींद्र शिंदे, राहुल वाघ, सोनू साबळे, सिद्धू गायकवाड, माऊली गायकवाड, पप्पू जाधव, विशाल बोरगे व बुरुडगाव येथील ग्रामस्थ व केडगाव येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुरुडगाव केडगावमधील लाईट गेल्या तीन दिवसांपासून गेली असल्यामुळे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली विद्युत विभागाचे अधीक्षक अभियंता रमेश पवार यांची ग्रामस्थांच्या वतीने भेट घेतली असून पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. वादळी वाऱ्यामुळे तारा तुटल्या जातात व दोन ते तीन दिवस लाईट गेली जाते. त्यामुळे नागरिकांना विविध प्रश्नांना सामोरे जावे लागते. लाईट गेल्यानंतर तातडीने दुरुस्तीचे कामे हाती घेऊन विद्युत पुरवठा सुरळीत करणे गरजेचे आहे. तरी या पुढील काळात विद्युत विभागाने अलर्ट राहून विद्युत प्रश्न गांभीर्याने घेतला पाहिजे. यावेळी अधीक्षक अभियंता रमेश पवार यांनी बुरुडगाव, केडगाव परिसरातील लाईटचा प्रश्न वीस मिनिटात मार्गी लागला जाईल असे आश्वासन ग्रामस्थांना दिले. अशी माहिती राष्ट्रवादी congress पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी दिली आहे.
परवापासून अ, पावसामुळं, वादळवाऱ्यामुळं अ, गावात बुरुडगावची लाईट बंद झालेली होती. त्यांचं म्हणणं होतं कुठंतरी फॉल्ट झालेले आहेत, पण तीन दिवस झाले तरी लाईट आली नव्हती. त्यांना संपर्क करूनही संपर्क होत नव्हता आणि लाईटही चालू होत नव्हती. एक तासही लाईट आली नाही गेले तीन दिवसापासून. मग आज आम्ही बुरुडगावातील सगळे मित्रमंडळांनी संग्राम भैया आणि अभिजित दादा यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा आज ऑफिसला आलो होतो. त्यांनी लवकरात लवकर चालू करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल संग्राम भैया आणि मित्रमंडळाचे, अभिदादांचे यांच्या धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.